सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर खेड्यातली मंडळी कुंभात गेली, भगवे कपडे घातलेले तीन साधू पाहिले. त्यांना विचार वाटलं भगवेच दिसतात कपडे, पण साधू एक नसायला पाहिजे, यांची जात कोणती असली पाहिजे बरं, हे कोण असले पाहिजे, जिज्ञासा निर्माण झाली. आणि त्यांनी विचार केला साधूकडे जाऊन जाय डायरेक्ट त्यांची जात कशी विचारायची, जातीनं पुछे साधू के, त्यांना हे कसं विचारायचं, साधूकडे हे विचारणं चांगलं नाही, पण साधू आपल्याला लक्षात आले पाहिजे, कोण आहेत बरं हे साधू, लक्षात यावेत याच्यासाठी ते पहिल्या साधूकडे गेले, हात जोडले, काय विचारावं साधूला, म्हणजे जेणेकरून साधू आपल्याला लक्षात येतील. काय ते बोलके झाले म्हणजे लक्षात येईल, पण काय बोलावं त्यांना, साधूला काय बोलावं, साधूला ते बोलावं, महाराज माझा उद्धार कधी होईल, देव माझ्यावर कृपा कधी करील, असं तुम्ही संतांनी मला सांगितलं पाहिजे, माझ्या चित्ताचं समाधान तुम्ही केलं पाहिजे, असं साधूला काहीतरी विचारावं. पहिल्या साधूकडे आले, हात जोडले, भगवान आम्ही सामान्य संसारी जीव आहे, उद्धाराची अपेक्षा आहे, काय उद्धाराचं साधन आपल्याकडून येईल याच्यासाठी आलो, काय उद्धाराचं साधन सांगाल का? पहिल्या साधूने सांगितलं, मी सांगितलेलं साधन केलं का उद्धार निश्चित आहे. आणि काय महाराज साधन? पहिल्या साधून सांगितलं, ऐका, राम नाम लड्डू है, गोपाल नाम घी, हरिको नाम मिश्री घोर घोर करपी. काय साधन सांगितलं? राम नाम लड्डू हे, रामाचं नाव लाडू आहे म्हणे, गोपालाचं नाव घी म्हणजे तूप आहे, हरीचं नाव मिश्री आहे, याचं मिश्रण करून याचे घोड भरत जा. उपदेश केला नामाचा, पण माध्यम निवडलं भोजनाचं. भोजन काय साधन आहे, कोणतं आहे? तूप काय आणि साखर काय, असं भोजन आवडणारा एक वर्ग आहे, त्याला म्हणतात ब्राह्मण. लक्षात आलं, हा ब्राह्मण कुलोत्पन्न साधू आहे. दुसऱ्याकडे आले, हात जोडले, भगवान आम्हाला काही संसार, आम्हाला काही तरुण जाण्यासाठी साधन सांगाल का? दुसऱ्या साधू सांगलं, काय करता आपण? त्यांनी आपला परिचय दिला आणि त्या साधू सांगलं, ऐका, राम नाम का खडग बनाकर कृष्ण कटार बांध लिया, हरी नाम की ढाल बनाकर यम का फंदा काट लिया. उपदेश नामाचा केला, पण माध्यम शस्त्राचं निवडलं. राम नाम खडग आहे, कृष्ण कटार आहे, हरी नावाची ढाल आहे आणि त्यांनी यमाचं बंधन तोडून टाका. उपदेश नामाचा आहे, माध्यम शस्त्राचा आहे. लक्षात आला, हा क्षत्रिय कुलोत्पन्न साधू आहे. तिसऱ्याकडे आले, हात जोडले, भगवान काय उद्धाराचं साधन सांगाल का? म्हणजे तुम्ही काय करता, काय करता, काय करता? म्हणजे काही नाही, या जगाकडे पाहतोस असं पहा. म्हणजे काय पहा? हे सगळं जगत म्हणजे एक व्यापार आहे. यह जग सब हाट है, मोदी श्री भगवान, जैसे जाको कर्म है तोली दियो सामान. विठ्ठल. त्याने उपदेश केला, यह जग सब हाट है, हे सगळं जगत म्हणजे एक बाजार आहे आणि यातला मोदी भगवान आहे. तुम्ही दुसरीकडे जाऊ नका. आणि तसं तुम्हाला वाटत असेल तर तसंही म्हणायला काही हरकत नाही महाराज, तर राजा भगवंताचीच विभूती असतो. यह जग सब हाट है, मोदी श्री भगवान, मोदी म्हणजे व्यापारी यातला भगवान आहे आणि जसं ज्याचं कर्म आहे तसंच त्याला सामान देत असतो. लक्षात आलं, व्यवहाराच्या माध्यमात उपदेश केला. हा वैश्य कुलोत्पन्न साधू आहे. व्यक्ती बोलला का त्याच्या बोलण्यातून तो कळतो, तसं साधू बोलला का साधूच्या बोलण्यातून तो कळतो. साधू कसं बोलतो आम्हाला संतांनी सांगितलं, त्यांच्या वाणीत मधुरच वचन असते. आणि उदाहरण
मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी, मधुरावाणी ओठी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, मधुरावाणी ओठी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, तुका म्हणे वाव पोटी, मधुरावाणी ओठी, तुका म्हणे वाव पोटी,
साधू बोलतात कसं मधुर बोलतात देवा. साधूच्या बोलण्याला मधुर वचन, साच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ. साधूच्या बोलण्याचं चिंतन केलेलं आहे. देवाच्या बोलण्याचा परिचय सुद्धा देवाचा वाणीतून परिचय. मधुरया गिरा वल्गुवा बुध मनोज्ञया, भागवतांनी तीन विशेषण देऊन देवाचा वाणीद्वारा परिचय दिला. साधू सुद्धा मधुर बोलतात. अमृताची वाणी वरुषला शुद्ध करीते अशुद्ध ऐसा कोण, याचा अर्थ साधूचा परिचय वाणीतून होतो. आणि तिसरं सांगायचं झालं तर अस्तित्वाने सुद्धा परिचय होतो. ज्या अर्थी हा व्यक्ती तिथं गेला ना, हे काम बिघडलं ना, तोच असला पाहिजे. आपल्या लक्षात येते का नाही? त्याच्याशिवाय त्या गवळणीचं सुद्धा चिंतन असंच ऐक, तया विन नासी नव्हे दुसरी आयसी, त्या तो असला पाहिजे. कोण? मनती नंदाची या पोरी, त्याच्याशिवाय अशी चोरी घडणं शक्य नाही. म्हणजे अस्तित्वाने सुद्धा परिचय होतो. सोपं उदाहरण सांगतो, भजन करा. विठ्ठल.